पिंपरी चिंचवड शहर पोलिसांच्या अंमली पदार्थ विरोधी पथकाने पुणे नाशिक महामार्गावर एका टेम्पोतून 1 कोटी 32 लाख रुपये किमतीचा 264 किलो 226 ग्रॅम गांजा जप्त केलाय. पुणे नाशिक महामार्गावरील नाणेकर वाडीजवळ एका पिवळ्या रंगाच्या टेम्पोमध्ये गांजा ह्या अंमली पदार्थाची वाहतूक करण्यात येत आहे, अशी गोपनीय माहिती अंमली पदार्थ विरोधी पथकाला मिळाली. या माहितीच्या आधारे पोलिसांनी कारवाई करत टेम्पोतून गांजा वाहतूक करणाऱ्या राम व्यंकट पितळे वय 25 वर्षे आणि श्रेयस प्रदीप चव्हाण वय 21 वर्षे या दोन आरोपींना बेड्या ठोकल्या आहेत.
तर आपण गांजावर कारवाई केलेली आहे. नेमकं किती क्वांटिटीमध्ये गांजा आपण जप्त केलेला आहे आणि एकूणच हा गांजा कुठून आणण्यात आला होता आणि त्याविषयी अजून काय पुढील माहिती प्राप्त झाली?
पुणे नाशिक महामार्गावर चाकणजवळ टेम्पोतून जवळपास 264 किलो गांजा जप्त करण्यात आलेला आहे आणि दोन इसमांना ताब्यात घेण्यात आलेला आहे आणि हा 1 कोटी 32 लाखाचा माल आहे. पिंपरी चिंचवड आयुक्तालयामध्ये सगळ्यात मोठी गांजा पकडण्याची कारवाई आहे.
सर, यातले जे आरोपी आहेत त्यांच्याविषयी अजून काही माहिती भेटू शकली का की त्यांच्यावर?
नाही, तपासावर केस आहे. अजून काही आरोपी आम्हाला ताब्यात घ्यायचे आहेत, म्हणून आम्ही काही जास्त डिस्क्लोज करत नाही.
सर, ते कोणाला द्यायला चालले होते असं काही माहिती मिळाली आहे?
नाही, ते आम्ही मुद्दामून आता डिस्क्लोज नाही करतो. तपासाचा भाग आहे, तर तपास पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला माहिती देतो आम्ही.
कारण की खूप मोठ्या प्रमाणात आहे.
मान्य आहे, पण पुढचे लीड्स कसं आहे, अजून तपास आता सुरू आहे. बाकी आरोपी ताब्यात घेतले, पूर्ण कळाल्यानंतर तुम्हाला आम्ही व्यवस्थित कल्पना देऊ त्याची. तपासामध्ये आहे, अजून बाकी आरोपी आम्हाला ताब्यात घ्यायचे, त्याच्यामुळे ते काही डिस्क्लोज करता येणार नाही.
ओके, पण हे म्हणजे फक्त ट्रान्सपोर्टर होते की वेंडर पण होते, म्हणजे पेडलर पण होते विकणारे?
नाही, त्याच्यामध्ये मी तेच सांगितलं, अजून काही आरोपी आम्हाला ताब्यात घ्यायचे आहेत. बेसिकली ही आत्तापर्यंतची सगळ्यात मोठी कारवाई गांजाची आयुक्तालय स्थापन झाल्यापासून. म्हणजे 264 किलो आणि 1 कोटी 32 लाखाचा माल आहे. दोन आरोपी आम्ही ताब्यात घेतले आहेत, मुळापर्यंत जाण्यासाठी वेळ लागेल थोडंसं.
सर, आणि यातले काही आरोपींवर पूर्वीचे पण काही गुन्हे आहेत का NDPSचे किंवा इतर?
नाही.
पहिलेच केस आहेत त्यांच्यावर?
हम्म.